नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये अनेक सण उत्सव हे येत असतात आणि जसा पावसाळ्याला सुरुवात होती तसा सर्व महिला ह्या श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. कारण श्रावण महिन्यामध्ये अनेक सण साजरे केले जातात. यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, गोपाळकाला अशा अनेक सणांची रेसलेच ही श्रावण महिन्यात चालू असते. तर बघा, आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक सण उत्सव हे साजरे केले जात असतात आणि हे सर्व सण हे श्रावण महिन्यात येत असतात, म्हणून या महिन्याला आपण सणांचा राजा म्हणूनही ओळखत आहे. त्याचबरोबर हा जो श्रावण महिना आहे तो बघा नववधूसाठी एक पर्वणीच आहे किंवा माहेरवासीन सवासणींसाठी हा महिना खूप सुखद आनंद देणारा असतो. कारण लग्न झालेल्या ज्या नववधू असतात त्या श्रावण महिन्यामध्ये आपल्या माहेरी येत असतात. त्यामुळे सर्व महिलांचा हा जो महिना आहे तो खूप आवडता आहे आणि या महिन्यामध्ये केलेल्या गोष्टीमुळे आपल्याला पुण्य मिळते, तसेच वातावरणही पवित्र राहते. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट केली जाते ती म्हणजे या महिन्यामध्ये नंदेला किंवा भावजयला बांगड्या भरणे. ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात नंदेला किंवा भावजयला बांगड्या का भराव्यात, त्याचबरोबर ह्या बांगड्या किती व कोणत्या रंगाच्या भराव्यात, त्याचबरोबर बांगड्या भरणे शक्य नसेल तर आपण काय करावे, या सर्वांची माहिती आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा की अलीकडेच महिलांमध्ये खूप अशक्तपणा, कमजोरी ह्या अशा गोष्टी आपल्याला वारंवार दिसून येतात आणि ही जी समस्या आहे ती समस्या निर्माण होण्याचे कारण म्हणजे बांगड्या आहेत. कारण अलीकडे स्त्रिया किंवा महिला किंवा मुली एवढ्या मॉडर्न झालेल्या आहेत की बांगड्या घालणेच विसरून गेलेल्या आहेत आणि त्यामुळेच महिलांच्यामध्ये अशक्तपणा हा वाढत चाललेला आपल्याला दिसून येतो. तर हातामध्ये बळ आणि शक्ती प्रदान करण्याचे काम हे बांगड्यांमध्ये आहे. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये बांगड्यांबद्दल माहिती पाहणार आहोत.
तर पहा, बांगड्यांना 16 शृंगारापैकी एक शृंगार मानले जाते आणि आपल्या हातामध्ये बांगड्या घालण्यामागील शास्त्रीय कारण म्हणजे हातामध्ये ज्या नसा असतात त्या नसांवरती बांगड्यांचा दाब पडतो व रक्ताभिसरणाची प्रक्रिया ही चालू राहते. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या घातल्याच पाहिजेत किंवा घालायलाच हव्यात असे आपले शास्त्र सांगते. तर पहा, विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला किंवा वैवाहिक सुखाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये दोन दोन तरी बांगड्या ह्या घालायलाच हव्यात. बांगड्यांमुळे आपले सौंदर्यही खुलते, पण त्याचे आरोग्यदायी फायदे पण आहेत. तसेच बांगड्या घालणे हे सौभाग्याचे लक्षणसुद्धा आहे. हातामध्ये बांगड्या घातल्यामुळे स्त्रियांना आदिशक्ती देवतेची शक्तीसुद्धा मिळत असते. जर आपण श्रावण महिन्यात नंदेला किंवा भावजयेला बांगड्या घातल्या तर त्यांनासुद्धा आदिशक्ती देवतेची ऊर्जाही मिळते. हातात बांगड्या असल्या तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा किंवा शक्तीही खेळती राहते. पूर्वीच्या काळी बघा, गरोदर स्त्रीला किंवा महिलांना बांगड्या भेट देण्याची पद्धत होती आणि ह्या बांगड्या डोहाळे जेवणात दिल्या जात होत्या, कारण त्या बाळाला बांगड्यांचा आवाज जावा आणि बांगड्यांच्या आवाजाने त्या बाळाची स्मरणशक्तीही वाढावी यासाठी असा त्यामागचा प्रमुख हेतू होता. एवढे बांगड्यांचे महत्त्व आहे. बांगड्यांच्या आवाजामुळे किंवा घर्षणामुळे घरातील नकारात्मकताही दूर होते. तर आता पाहूया की नंदेला बांगडी घातल्यामुळे काय होते. आपण जर पतीच्या बहिणीला बांगड्या भरल्या तर तिचे सौभाग्य हे अखंड राहते. तसेच तिचा पती व मुलगा यांना दीर्घायुष्य मिळते. तिच्या सासरचे भाग्य उजळते. तसेच नणंदसुद्धा आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे म्हणून भावजयेला बांगड्या भरते किंवा भरू शकते. आपल्या भावाला चांगले आयुष्य मिळावे तसेच तो दीर्घायुषी व्हावा यासाठी सुद्धा भावजयेला बांगड्या भरण्याची पद्धत आहे. आता ह्या ज्या बांगड्या आहेत त्या कधी भराव्या? तर पहा, श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही बांगड्या ह्या भरू शकता. त्याचबरोबर त्या दिवसांमध्ये जो अभिजित मुहूर्त असतो त्या अभिजित मुहूर्तावर जर तुम्ही बांगड्या भरल्या तर तुम्हाला याची सकारात्मकता जास्त प्रमाणात मिळते. नागपंचमीच्या सणासाठी मुलगी जेव्हा माहेरी येते, म्हणजेच नणंद जेव्हा माहेरी येते तेव्हा भावजई तिला बांगड्या भरू शकते. तसेच नणंदसुद्धा भावजईला बांगड्या भरू शकते.
आता ह्या बांगड्या आहेत त्या किती भराव्यात? जर तुमची नणंद किंवा भावजय जर वर्किंग वुमन असेल, जॉब करत असेल किंवा बाहेर कुठं तर काम करत असेल तर तुम्हाला तिच्या आवडीप्रमाणे तिला बांगड्या घालायच्या आहेत. जर त्यासाठी तुम्ही पाचही बांगड्या घालू शकता. म्हणजेच एका हातात 3 व दुसऱ्या हातात 2 अशा प्रकारे बांगड्या भरू शकता. जेव्हा आपण बांगड्या भरत असतो तेव्हा आपण एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही नेहमी जास्त भरायची असते. म्हणजेच जर तुम्ही एका हातामध्ये 3 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये 4 बांगड्या ह्या घालायच्या आहेत किंवा घालू शकता. जर तुम्ही एका हातामध्ये 6 बांगड्या घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या या घालायच्या आहेत. म्हणजे एक बांगडी ही आपल्याला वाढीव घालायची असते. तर अशा संख्येत तुम्ही बांगड्या ह्या भरू शकता. जर तुमची नणंद किंवा भावजई ही जास्त बांगड्या घालत असेल, तिला बांगड्यांची हौस असेल तर तुम्ही 1 डझन, 1.5 डझन किंवा 2 डझन अशा प्रमाणात ही बांगड्या घालू शकता. आता हातामध्ये किती बांगड्या भरायच्या हे सर्वस्वी तुमच्या नंदेवर व भावजयेवर अवलंबून आहे. जर तुमच्या नंदेला किंवा भावजयेला जर तुम्ही बँटेक्सच्या किंवा मोत्याच्या बांगड्या देऊ शकता का? हो, देऊ शकता. पण या बांगड्यामध्ये 2-2 तरी काचेच्या बांगड्या असाव्यात, कारण काचेच्या ज्या बांगड्या आहेत ना त्या शुक्र आणि चंद्रमा ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि आपला चंद्र आणि शुक्र ग्रह मजबूत करण्याचे काम ह्या काचेच्या बांगड्या करत असतात. आणि बांगड्या घातल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचे तेज येते. ते दातदुखी किंवा हातदुखी, रक्तदाब याच्यावरही बांगड्यांचा शुभ असा परिणाम होतो. बांगड्या का भराव्यात हे तर तुम्हाला समजलं असेल, परंतु त्या बांगड्या कोणत्या रंगाच्या असाव्यात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या श्रावण महिन्यातच का भराव्यात, इतर दिवशी का भरू नयेत? तर श्रावण महिन्यातच एवढ्या बांगड्या भरण्याचे काय महत्त्व आहे? तर सौभाग्यवती महिलांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यामध्ये एक प्रथा आहे, ते म्हणजे श्रावण महिन्याला निसर्गाचा व हिरवळीचा महिना म्हणून ओळखले जाते आणि हिरव्या बांगड्या जर आपल्या हातात असतील तर पतीचे आयुष्य वाढते, ते हिंदू धर्मशास्त्र सांगते. नंदेला जर हिरव्या बांगड्या घातल्या तर तिच्या पतीला सुरक्षित ठेवण्याचे जे काम आहे निसर्ग देवतेकडून मिळतो. निसर्ग देवता व हिरवळ किंवा श्रावण महिना यांचे जवळचे नाते आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये सर्वत्र हिरवळ असते, म्हणूनच निसर्ग व श्रावण महिन्याचा घनिष्ठ असा संबंध आहे. त्यामुळे जर हातामध्ये हिरव्या बांगड्या भरल्या तर निसर्गाशी एक नाते जोडले जाते. ज्या महिलेच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या आहेत तिचे सौभाग्य वाढते व निसर्ग देवतेचा आशीर्वादही मिळतो. आणि शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते. हिरवा रंग हा एक नवनिर्मितीचे प्रतीक आहे.
ते श्रावण महिन्यात हार्मोन्समध्येही बदल होत असतात, त्याचा प्रभाव शरीर आणि मनावर पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाने प्रभावित आहे आणि हिरवा रंग जो आहे तो कामभावनेला निर्धारित किंवा निर्बंधित ठेवतो. आणि श्रावण जो महिना आहे तो भगवान शंकरांचा आवडता महिना आहे, हे प्रत्येकाला माहीत आहे. आणि श्रावण महिन्यात सर्व सृष्टी ही हिरव्या रंगाने सजलेली असते आणि या गोष्टीचा आदर दाखवण्यासाठी नणंद व भावजई एकमेकींना बांगड्या भरतात. बघा, तर श्रावण महिन्यातच भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी माता पार्वतीने ही व्रत केले होते किंवा तपश्चर्या केली होती आणि म्हणूनच या महिन्यामध्ये आपण हिरव्या बांगड्या भरल्यामुळे माता पार्वती ही प्रसन्न होतात आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतात. तर या बांगड्या कशा भरावयाच्या आहेत, तर आपल्या नणंदेला किंवा भावजयेला पाटावरती बसवावे, त्यानंतर हळदी कुंकू लावावे. त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीला म्हणजे जी व्यक्ती बांगड्या भरते तिलाही हळदी कुंकू लावावे. त्यानंतर बांगड्यांना हळदी कुंकू लावावे. त्यानंतर ज्यांना बांगड्या भरावयाच्या आहेत त्यांचे औक्षण करावे आणि त्यानंतर बांगड्या भरायला सुरुवात करावी. आता ह्या ज्या बांगड्या आहेत त्या तुम्ही स्वतःही भरू शकता किंवा बांगड्या भरणारे जे कासार असतात त्यांच्याकडूनही तुम्ही या बांगड्या भरू शकता. त्यानंतर साखर किंवा गोड मिठाई त्यांना खायला द्यावी. आणि हे सर्व झाल्यानंतर बांगड्या भरणारे कासार असतात किंवा कोणी असतं त्यांना आपण नमस्कार करावा. अशा प्रकारे ही बांगड्या भरण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. तर पहा, बांगड्या भरणे जर तुमच्या नंदेला किंवा भावजेला शक्य नसेल, ते दुसऱ्या गावी असतील किंवा दूर असतील तर त्यांना माहेरी येणे शक्य नसेल तर तुम्ही या श्रावण महिन्यात त्यांना पैसे पाठवून बांगड्या भरण्यास सांगू शकता आणि सांगू शकता की या पैशातून तुम्ही बांगड्या घ्या. आणि जर तुम्हाला नणंद किंवा भावजई नसेल तर तुम्ही एखाद्या मैत्रिणीला हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या भरू शकता. हेही जरी शक्य नसले तर तुम्ही देवीच्या मंदिरातही या बांगड्या देवीला भरू शकता. आणखीन एक गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही बांगड्या भरणार आहात त्यावेळी तुमचे किंवा तुमच्या नंदईचे किंवा भावजईचे हात हे रिकामे नसावेत, एक तरी बांगडी या हातामध्ये असावी. जर त्यांचे हात रिकामे असतील तर या हातामध्ये एक धागा बांधावा आणि त्यानंतर बांगड्या भराव्यात. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे एका हातामध्ये समान, दोन्ही हातामध्ये समान बांगड्या न भरता एका हातामध्ये एक बांगडी जास्त भरावी.
बरोबर पहा, श्रावण महिन्यात ह्या बँटेक्सच्या किंवा मोत्याच्या बांगड्या न भरता आपण त्यामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या या घालूनच भराव्यात.
त्यानंतर पहा, बांगड्या भरताना एखादी बांगडी पिचकलेली असेल किंवा हातात भरल्यानंतर एखादी बांगडी पिचकलेली असेल तर ती लगेच फोडून काढून टाकावी. पिचकलेली बांगडी ही हातात कधीही ठेवू नये. आणि ज्या बांगड्या तुम्हाला तुमच्या नंदईने किंवा भावजईने भरलेल्या आहेत त्या बांगड्या स्वतः तुम्ही वापरायच्या आहेत, दुसऱ्या कोणालाही द्यायच्या नाहीत. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या का भराव्यात, किती भराव्यात, कोणत्या रंगाच्या भराव्यात आणि बांगड्या भरणे शक्य नसेल तर काय करावे हे सर्व सविस्तरपणे पाहिलेले आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.